नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तुमका व्हिडिओ बघून कळालाच असात की आज मी खयची रेसिपी बनवते. तर आजची रेसिपी आवळ्यापासून घरच्या घरी पावडर कशी बनवायची ती आज तुमका दाखवतले. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय मी 1 किलो आवळे घेतले. हे आवळे चांगले स्वच्छ धुवायचे आणि कॉटनच्या फडक्यात पुसून घ्यायचे, म्हणजे कसा आपली आवळा पावडर जास्त दिवस रवतली. जर पाण्याचो थेंब लागलो तर कशी आवळा पावडर आपली जास्त दिवस राहणार नाही, खराब होतली. म्हणून आवळे कॉटनच्या फडक्यान चांगले पुसून घ्यायचे. आता हे आवळे मी किसून घेते. हय बघा, सगळे आवळे मी असे किसून घेतले. आता त्याच्यात मी 1 चमचो साधा मीठ आणि 1 चमचो काळा मीठ टाकून घेतलंय. आता ह्या चांगला हातान मिक्स करून घ्यायचो किस. हय बघा, हय मी ह्यो आवळ्याचो किस चांगलो मिक्स करून घेतलंय. आता ह्यो आपण उन्हात सुकत घालून घेऊया. आता हय मी एक कागद घेतलंय, त्याच्यावर मी आवळ्याचो किस पातळ असो टाकून घेते. तुमच्याकडे कागद नसत तर तुम्ही एक कॉटनचो फडको घ्या, त्याच्यावर तुम्ही पातळ असं आवळ्याचो किस सुकत घाला. मग कसो आवळ्याचो किस जेवढं पातळ घालशाल तेवढं लवकर सुकता. जर तुमच्याकडे ऊन नसात तर तुम्ही ह्यो किस फॅन खाली सुद्धा सुकू शकता. जर फॅन खाली सुकूचे असलं तर जास्त दिवस लागतात आणि जर उन्हात सुकूचो असत 3 दिवसातच आवळ्याचो किस लगेच सुकता. 3 दिवस उन्हात ठेवलेले ह्यो आवळ्याचो किस, हे बघा चांगलं मस्त असं सुकलंय बघा, कुरकुरीत आवाज येतोय बघा. हे बघा, तुम्ही ह्यो किस असोच ठेवलात तरी चालता, पण मी आता ह्याची पावडर करून घेतले. अशी आवळा पावडर तुम्ही खाल्लात तर काय फायदे होतात ते तुमका सांगते. जर तुम्ही आवळा पावडर रोज खाल्लात तर तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढतली, पचन सुधारतला, डोळ्यांचे आरोग्य वाढतला आणि तसंच त्वचा आणि केसांसाठी पण फायदेशीर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा, या वजन कमी करण्यास पण मदत करता. आणि आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्साईड पण भरपूर प्रमाणात असतात, म्हणून सकाळीच उपाशीपोटी एक आवळो खायचो. तुम्ही ही पावडर पण सकाळीच उपाशीपोटी खाऊ शकता. ती कशी खायची ती तुमका सांगते. एका ग्लासात कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्यात 1 चमचो आवळा पावडर टाकायची आणि त्या रोज सकाळी प्यायचा. जर तुमका आवळा पावडर पाण्यात टाकून जर आवडत नसाल तर तुम्ही बाकीच्या पदार्थामध्ये ही आवळा पावडर टाकून पण खाऊ शकता. तर हय बघा, तयार असा आपली आवळ्याची पावडर. ही पावडर तुमका कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.